तर महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावातील एका साध्या मेंढपाळ कुटुंबातील बिरदेव सिद्धप्पा डोणे हा सध्या प्रचंड चर्चेत आहे. खरं तर त्याने U P S C परीक्षेत पाचशे एक्कावन्नवी रँक ही मिळवून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलेला आहे. तर बिरदेवच्या या यशाने विशेषतः ग्रामीण आणि मागासवर्गीय समाजातील तरुणांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण त्यांनी निर्माण केलेले आहे. तर मग अशात कोण आहे बिरदेव सिद्धप्पा डोणे याबद्दलच सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर बिरदेवचा जन्म यमगे गावात एका धनगर समाजातील मेंढपाळ कुटुंबात झाला. त्याचे वडील सिद्धप्पा डोणे आणि कुटुंब मेंढ्या चारवण्याचे पारंपरिक काम करतात. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची होती आणि अभ्यासासाठी आवश्यक पोषक वातावरण किंवा सुविधांचा अभाव होता. तर घरात वीज, पक्कं घर किंवा आधुनिक साधनसामग्री ही सुद्धा नव्हती. तरीसुद्धा बिरदेवने लहानपणापासूनच शिक्षणाची आवड ही जोपासली आणि यू पी एस सी परीक्षेत घवघवीत यशसुद्धा मिळवलं. तर त्याने यमगे येथील विद्यामंदिर शाळेत प्राथमिक शिक्षण हे पूर्ण केलं. तर शालेय जीवनातच तो बुद्धिमान आणि मेहनती विद्यार्थी म्हणून ओळखला जाऊ लागला. पुढे त्याने कोल्हापूर येथील एका महाविद्यालयातून अभियांत्रिकी इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केली. तर अभियांत्रिकी पूर्ण केल्यानंतर काही काळ त्याने नोकरीचा विचार केला, परंतु त्याच्या मनात यू पी एस सी परीक्षा देण्याचा विचार होता. वडिलांनी नोकरी करण्यास सल्ला दिला, कारण यू पी एस सीच्या तयारीसाठी लागणारा खर्च हा महिन्याला दहा ते बारा हजार रुपये कुटुंबाला परवडणार नव्हता. तरीही बिरदेवने आपल्या ध्येयावर ठाम राहून यू पी एस सीच्या परीक्षेची तयारी सुरू केली. खरं तर यू पी एस सी ही देशातील सर्वात कठीण आणि प्रतिष्ठित परीक्षांपैकी एक आहे. बिरदेवसाठी ही तयारी सोपी नव्हती. त्याला अनेक आव्हानांचा सामनासुद्धा करायचा होता. खरं तर यू पी एस सीच्या तयारीसाठी कोचिंग क्लासेस, पुस्तकं आणि इतर संसाधनांसाठी मोठा खर्च लागतो. तर बिरदेवच्या कुटुंबाकडे हा खर्च उचलण्याची क्षमता नव्हती. त्यामुळे त्याने स्वतःच्या मेहनतीवर आणि मर्यादित संसाधनांवर अवलंबून राहून अभ्यास केला. तर याशिवाय ग्रामीण भागात राहत असल्याने इंटरनेट, लायब्ररी किंवा मार्गदर्शनाची कमतरता होती. तरीही बिरदेवने उपलब्ध संसाधनांचा पुरेपूर वापर केला. तर बिरदेवने यू पी एस सीच्या तयारीसाठी कोल्हापूर, दिल्ली आणि पुणे येथे काही काळ अभ्यास केला. तर खरं तर U P S C civil सेवा परीक्षेचा निकाल हा बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला. तर या परीक्षेत बिरदेवने पाचशे एक्कावन्नवी रँक ही मिळवली, ज्यामुळे त्याला भारतीय पोलीस सेवा I P एसमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. तर यात विशेष म्हणजे निकाल जाहीर झाला तेव्हा बिरदेव आपल्या गावात मेंढ्या चारत होता आणि त्याला त्याच्या यशाची बातमी ही फोनवरून कळाली. तर ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि त्याच्या साध्या जीवनशैलीने सर्वांचंच मन जिंकलं गेलं. तर मग त्याच्या यशामुळे बिरदेव हा धनगर समाज आणि ग्रामीण तरुणांसाठी एक प्रतीक बनलेला आहे. त्यांनी दाखवून दिलं की प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा मेहनत आणि जिद्द यांच्या जोरावर मोठे यश मिळवता येतं. पाचशे एक्कावन्न रँकमुळे बिरदेवला भारतीय पोलीस सेवेत प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय तो इतर केंद्रीय सेवांमध्ये सुद्धा निवडला जाऊ शकतो.
ज्यामुळे तो देशाच्या प्रशासनात एक महत्त्वपूर्ण भूमिका ही बजावू शकेल. तर बिरदेवने स्वतः सांगितलं की तो देशसेवेसाठी कटिबद्ध आहे आणि आपल्या कर्तव्यांचं निष्ठेने पालन करेल. दरम्यान बिरदेवच्या यशाने ग्रामीण भागातील तरुणांमध्ये U P S C आणि स्पर्धा परीक्षांबाबत जागरूकता निर्माण झाली. विशेषतः धनगर आणि इतर मागासवर्गीय समाजातील तरुणांना त्याच्या यशाने प्रेरणा मिळालेली. यामुळे ग्रामीण भागात शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी पुढाकार घेण्याची गरज अधोरेखित झालेली. तर बिरदेव डोणे याची U P S सीतील यशोगाथा ही केवळ वैयक्तिक यशाची कहाणी नसून एक सामाजिक क्रांतीचं प्रतीक आहे. कोल्हापूरच्या यमगे गावातील मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या या तरुणाने आर्थिक, सामाजिक आणि भौगोलिक अडचणींवर मात करून देशातील सर्वात कठीण परीक्षेत यश मिळवले. तर बिरदेवचे हे यश ग्रामीण भारतातील तरुणांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे आणि त्यांनी दाखवून दिले की स्वप्ने मोठी असली तरी ती मेहनत आणि चिकाटीने साकार होऊ शकतात. तर मग बिरदेवच्या या यशावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.